नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आवडत्या स्पर्धा विश्व या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल गायके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीमध्ये घटना निर्मिती या घटकावर आधारित वारंवार विचारले जाणारे प्रश्न. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 2, 1953 मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती फजल अली. प्रश्न क्रमांक 3, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणून कोण होते? याचं उत्तर आहे डॉक्टर BN राव. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या समितीचे सदस्य नव्हते. त्याचं उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 5, भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून कोण होते? त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 6, भारतीय घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली म्हणजे काय? तर त्याचे उत्तर आहे भारतीय राज्यघटनेचा सरनामा. 7 नंबरचा प्रश्न आहे, घटना समितीने जनगणमन या गीताचा राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? त्याचं उत्तर आहे 24 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 8, भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झाले? त्याचं उत्तर 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 9, 26 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? त्याचं उत्तर संविधान दिवस किंवा कायदा दिवस. प्रश्न क्रमांक 10, जे राज्य कोणत्याही धर्मामध्ये हस्तक्षेप करीत नाही किंवा कोणत्याही धर्माला बांधील नाही असे राज्य म्हणजे? त्याचं उत्तर आहे धर्मनिरपेक्ष राज्य होय. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या दिवशी भारतीय राज्यघटना तयार केली गेली? त्याचं उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 12, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे भरले होते. या अधिवेशनाचे अध्यक्षपद जे आहे ते कोणी भूषवलेलं होतं? त्याचं उत्तर बरोबर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. प्रश्न क्रमांक 13, भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी पार पडली? याचं उत्तर 1952. प्रश्न क्रमांक 14, इंडिया अर्थात भारत राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमांमध्ये नमूद करण्यात आले आहे? याचं बरोबर उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 15, भारतीय राज्यघटनेनुसार जम्मू काश्मीर राज्याच्या विधानसभेची मुदत किती वर्षाची असते? त्याचं बरोबर उत्तर आहे 5 वर्ष.
चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, भारतीय घटनेचा आत्मा म्हणजे काय? तर त्याचं उत्तर बरोबर आहे सरनामा होय. भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणजे काय? सरनामा होय. प्रश्न क्रमांक 17, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे स्वातंत्र्याचा अधिकार. प्रश्न क्रमांक 18, भारतीय संविधानाच्या कलम 19 या कलमामध्ये 19(1) या कलमामध्ये खालीलपैकी स्वातंत्र्याच्या विशेषत्वाने समावेश नाही, म्हणजे कोणत्या समावेश नाही? त्याचं उत्तर आहे भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. प्रश्न क्रमांक 19, भारतीय राज्यघटनेच्या कलम 191(1) या कलमानुसार मान्य केलेल्या नागरिकत्वाच्या कोणत्या अधिकाराच्या नागरिकांच्या कोणत्या अधिकारावर बंधन येऊ शकतात? त्याचं उत्तर आहे प्रांतीय सुरक्षितता. प्रश्न क्रमांक 20, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष म्हणून कोण होते? त्याचं उत्तर बरोबर आहे सरदार पटेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतामध्ये कोण मूलभूत हक्कांचे पालक असतात? त्याचं बरोबर उत्तर असेल सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 22, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमांमध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहेत? त्याचं बरोबर उत्तर असेल कलम 12 ते 35. प्रश्न क्रमांक 23, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत स्वातंत्र्याचा समावेश कोणत्या कलमांमध्ये करण्यात आलेला आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे कलम 19. प्रश्न क्रमांक 24, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? त्याचं बरोबर उत्तर असेल न्यायमंडळ. प्रश्न क्रमांक 25 आहे, मूलभूत हक्काशी संबंधित राज्यघटनेचे कलम कोणते? याचं बरोबर उत्तर असेल कलम 13. हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारल्या जातात. या प्रश्नांचा सराव करा. आणि तुम्ही जर अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक लेक्चरचं नोटिफिकेशन येत जाईल. चला या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.